नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. भारतातील वर्तमानमधील सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्याबद्दल आपण काही खास गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत. या प्रत्येक राज्याचे मुख्यमंत्री, या प्रत्येक राज्याचे राज्यपाल, या प्रत्येक राज्याची राजधानी, त्यानंतर लोकसभा सीट्स किती आहेत, राज्यसभा सीट्स किती आहेत, राज्याची स्थापना केव्हा झाली, या सगळ्या गोष्टी आपण एकाच व्हिडिओच्या अंतर्गत पाहणार आहोत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ 10 व्हिडिओपेक्षा एक व्हिडिओ पाहण्यामध्ये या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट ठरणार आहे. 2025-26 मध्ये कोणत्याही प्रकारच्या परीक्षेची तुम्ही तयारी करा, हा व्हिडिओ, हे टॉपिक अत्यंत महत्त्वाचे आहेत. या सिरीजमधून तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी 2-4 तरी प्रश्न बघायला मिळणार आहेत. जसं की पहिला प्रश्न लिहून घ्या. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता खरंच हे बिलकुल महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. जसं की पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर काय आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, एन चंद्राबाबू नायडू असं त्यांचं नाव आहे. प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा मी तुम्हाला फोटो देखील दाखवलेला आहे, जेणेकरून लक्षात ठेवायला सोपं जाईल. ठीक आहे, आता या ठिकाणी मी तर तुम्हाला सांगितलं मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू. कोणत्या राज्याचे? आंध्र प्रदेश राज्याचे. आता सोबत काय काय माहिती तुम्हाला प्रत्येक प्रश्नासोबत मिळणार आहे लक्षात घ्या. या आंध्र प्रदेश राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिले एन चंद्राबाबू नायडू. राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. आंध्र प्रदेशमध्ये लोकसभा सीट्स आहेत 25 आणि राज्यसभा सीट्स आहेत 11. या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रत्येक प्रश्नासोबत म्हणजेच प्रत्येक राज्यासोबत या ठिकाणी मिळणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा लिहून घ्या. अरुणाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पेमा खांडू किंवा प्रेमा खांडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे या ठिकाणी अरुणाचल प्रदेश राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत. कोणत्या राज्याचे? अरुणाचल प्रदेश राज्याचे. या राज्याची स्थापना कधी झाली? 20 फेब्रुवारी 1987ला. अरुणाचल प्रदेश या राज्याची राजधानी आहे इटानगर. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत पेमा खांडू आणि वर्तमानमधील राज्यपाल आहेत लेफ्टनंट जनरल कैवल्य त्रिविक्रम पारनाईक. अरुणाचल प्रदेशमध्ये लोकसभाच्या जागा आहेत 2 आणि राज्यसभेच्या जागा आहेत 1. या सगळ्या गोष्टी तुम्हाला फक्त बघत बसायचं नाही, लिहून घ्यायचं आहे. मी बऱ्याच वेळेला सांगतो, बरेच जण काय करतात, टाइमपास म्हणून व्हिडिओ क्लिक करतात किंवा कॉटवरती बघून बसतात किंवा खुर्चीवरती बसून व्हिडिओ बघत असतात. असं कधी करायचं नाही. आपण आपल्या करिअरसाठी धडपड करत आहोत. आपलं स्वप्न काय, एखादी एक्झाम आपल्याला क्रॅक व्हावी, बरोबर का नाही? त्याच्यामुळे वही आणि पेन घेऊन बसायचं. ही सगळी सिरीज नियमितपणे वहीमध्ये लिहून घ्यायची, बरोबर? शनिवार रविवार आला की त्याच्यावरती एकदा रिव्हिजन मारायचं. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा लिहून घ्या. आसाम. आसाम या राज्याचं नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, हिमंता बिस्वा शर्मा असं त्यांचं नाव आहे. आसाम राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते वर्तमानमध्ये. कोणत्या राज्याचे? आसाम राज्याचे. आसामची स्थापना 26 जानेवारी 1950. आसामची राजधानी दिसपूर. आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा. आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य. आसाममधील लोकसभा जागा आहेत 14 आणि आसाममधील राज्यसभा जागा आहेत 7. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक चौथा अत्यंत महत्त्वाचा आहे. बिहार या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून परत एकदा कोणाची या ठिकाणी निवड झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नितीश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, नितीश कुमार हे या ठिकाणी बिहारचे कितव्यांदा मुख्यमंत्री बनलेले आहेत किंवा कितव्या वेळेस मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे बिहारचे मुख्यमंत्री म्हणून, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. राज्य आहे बिहार, स्थापना झाली 22 मार्च 1912ला, राजधानी आहे पटना. नवीन मुख्यमंत्री परत एकदा बनलेले आहेत नितीश कुमार. राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. लोकसभेच्या जागा आहेत बिहारमध्ये 40 आणि राज्यसभेच्या आहेत 16. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. छत्तीसगड या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, विष्णू देव साई असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी छत्तीसगड राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड झालेली आहे. कोणतं राज्य? छत्तीसगड राज्य. राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 2000 साली. राजधानी आहे रायपूर. मुख्यमंत्री आहेत विष्णुदेव साई. राज्यपाल आहेत रामेन डेका. लोकसभेच्या जागा आहेत 11 आणि राज्यसभेच्या जागा आहेत 5. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. गोवा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रमोद सावंत असं त्यांचं नाव आहे. गोवा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. कोणत्या राज्याचे? गोव्याचे. स्थापना झाली गोवाची 30 मे 1987ला. राजधानी आहे पणजी. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं प्रमोद सावंत आहेत. राज्यपाल आहेत अशोक गजपती राजू. लोकसभेच्या जागा आहेत गोव्यामध्ये 2 आणि राज्यसभेच्या जागा आहेत 1. पुढचा प्रश्न, पुढचं राज्य, प्रश्न क्रमांक सातवा. गुजरात या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भूपेंद्र पटेल असं त्यांचं नाव आहे. बरोबर, भूपेंद्र पटेल हे या ठिकाणी वर्तमानमधील गुजरात राज्याचे काय आहेत? मुख्यमंत्री आहेत. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची देखील स्थापना झाली आहे. राजधानी आहे गुजरातची गांधीनगर. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं भूपेंद्र पटेल. राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत. हे जे काही आचार्य देवव्रत आहेत यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा सुद्धा या ठिकाणी ॲडिशनल गव्हर्नर पदाचा पदभार देण्यात आलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी अतिरिक्त गव्हर्नरचा या ठिकाणी पदभार देण्यात आला आहे. लोकसभेच्या जागा आहेत गुजरातमध्ये 26 तर राज्यसभेच्या आहेत 11. ठीक आहे, पुढचं राज्य, प्रश्न क्रमांक आठवा.
हरियाणा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नायब सिंग सैनी असं त्यांचं नाव आहे. हरियाणा राज्याचे कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत. हरियाणा राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1966ला, राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिले नायब सिंग सैनी. राज्यपाल आहेत असीम कुमार घोष. लोकसभेच्या जागा आहेत या ठिकाणी हरियाणामध्ये 10, तर राज्यसभेच्या जागा आहेत एकूण 5. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, हिमाचल प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुखविंदर सिंग सुखू असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी मुख्यमंत्री पदाचा या ठिकाणी कार्यभार दिलेला आहे हिमाचल प्रदेशमध्ये. कोणत्या राज्यामध्ये? हिमाचल प्रदेश. स्थापना या राज्याची 25 जानेवारी 1971, राजधानी आहे शिमला, धर्मशाला. मुख्यमंत्री आहेत आपण आत्ताच पाहिलं सुखविंदर सिंग सुखू. राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ला. लोकसभेच्या जागा आहेत हिमाचल प्रदेशमध्ये 4, तर राज्यसभेच्या आहेत 3. पुढचा प्रश्न, पुढचं राज्य, प्रश्न क्रमांक 10वा, झारखंड राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हेमंत सोरेन असं त्यांचं नाव आहे. झारखंड राज्याचे ते मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. कोणतं राज्य? झारखंड राज्य. स्थापना 15 नोव्हेंबर 2000 साली. झारखंडची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं हेमंत सोरेन. राज्यपाल आहेत संतोष कुमार गंगवार. लोकसभेच्या जागा आहेत झारखंडमध्ये 14, तर राज्यसभेच्या जागा आहेत 6. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, कर्नाटक या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सिद्धरामय्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक राज्याचे वर्तमानमधील ते मुख्यमंत्री म्हणून कामकाज पाहत आहेत. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली, राजधानी आहे बेंगलोर. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं सिद्धरामय्या. राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत. कर्नाटक राज्यामध्ये लोकसभेच्या जागा आहेत 28, तर राज्यसभेच्या जागा आहेत 12. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, केरळ. केरळ या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पिनराई विजयन असं त्यांचं नाव आहे. केरळच्या मुख्यमंत्री पदाचा कामकाज त्यांच्याकडे आहे. कोणत्या राज्याचा? केरळ राज्याचा. केरळ स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला, राजधानी आहे तिरुवनंतपुरम. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिले पिनराई विजयन. राज्यपाल आहेत राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर. लोकसभेच्या जागा आहेत केरळमध्ये 20, तर राज्यसभेच्या जागा आहेत 9. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढचं राज्य मध्य प्रदेश राज्य. मध्य प्रदेश राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपले मोहन यादव असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी कोणत्या राज्याचं मुख्यमंत्री पदाचा कामकाज देण्यात आलेलं आहे? मध्य प्रदेश राज्याचं. तर मध्य प्रदेश राज्याची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला, राजधानी आहे मध्य प्रदेशची भोपाळ. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव. राज्यपाल आहेत मंगुभाई सी पटेल. लोकसभेच्या जागा आहेत मध्य प्रदेशमध्ये 29, तर राज्यसभेच्या जागा आहेत 11.
ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढचं राज्य 14 नंबरचं आपलं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए देवेंद्र फडणवीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या राज्याचे हे वर्तमानमधील मुख्यमंत्री आहे. आपल्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. राजधानी आहे मुंबई. उपमुख्यमंत्री 2 आहेत, एकनाथ शिंदे आणि अजित पवार. राज्यपाल पदाचा कार्यभार या ठिकाणी आचार्य देवव्रत यांच्याकडे देण्यात आला, जे की ऑलरेडी गुजरात राज्याचं या ठिकाणी राज्यपाल पदाचा कामकाज ते पाहत आहेत. ॲडिशनल गव्हर्नर पद या ठिकाणी महाराष्ट्राचं त्यांना सोपवण्यात आलं आहे. लोकसभेच्या जागा आहेत 48, तर राज्यसभेच्या जागा आहेत 19. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. मणिपूर राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री कोण आहेत? तर लक्षात घ्या, जे काही मुख्यमंत्र्याचं पद आहे ते सध्या या ठिकाणी रिक्त आहे, म्हणजेच रिकाम आहे, ही गोष्ट मला लक्षात ठेवायचं आहे. मणिपूर राज्य स्थापना 21 जानेवारी 1972ला, राजधानी आहे इम्फाळ. मुख्यमंत्री पद सध्या रिक्त आहे. या ठिकाणी राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. लोकसभेच्या जागा आहेत 2, तर राज्यसभेच्या जागा आहेत 1. पुढचं राज्य, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, मेघालय राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोनार्ड संगमा असं त्यांचं नाव आहे. मेघालयचे या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून यांची निवड झालेली आहे. मेघालय कोणतं राज्य? मेघालय. स्थापना 21 जानेवारी 1972, राजधानी आहे शिलाँग. मुख्यमंत्री आपण आताच पाहिलं कोनार्ड संगमा. राज्यपाल आहेत CH Vijay Shankar. मेघालयमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 2 आणि राज्यसभेच्या जागा आहेत 1. पुढचा प्रश्न, पुढचं राज्य 17 नंबरचं मिझोरम राज्य. मिझोरम राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर 17 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लाल दुहोमा असं त्यांचं नाव आहे. मिझोरम राज्याचे वर्तमानमधील या ठिकाणी मुख्यमंत्री आहेत. स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला, राजधानी आहे आयझॉल. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं लाल दुहोमा. राज्यपाल आहेत विजय कुमार सिंग. लोकसभा आणि राज्यसभा दोघांच्या प्रत्येकी एक एक या ठिकाणी जागा आहेत मिझोरम राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नागालँड म्हणजेच प्रश्न क्रमांक 18वा, नागालँड राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक ए नेफियू रिओ असं त्यांचं नाव आहे. नागालँड राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्रीचं या ठिकाणी ते पदावरती आहेत. नागालँडची स्थापना झाली 1 डिसेंबर 1963ला, राजधानी आहे कोहिमा. मुख्यमंत्री आहेत नेफियू रिओ, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला. तर नागालँडमध्ये या ठिकाणी मिझोरमसारखंच लोकसभा आणि राज्यसभेच्या प्रत्येकी एक एक या ठिकाणी जागा आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 19 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मोहन चरण माझी असं त्यांचं नाव आहे. ओडिसा राज्याचे मुख्यमंत्री पदावरती ते सध्या नियुक्त आहेत. राज्य आहे ओडिसा, स्थापना झाली 1 एप्रिल 1936, राजधानी आहे भुवनेश्वर. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत कंभमपती हरिबाबू. आणि ओडिसा राज्यामध्ये लोकसभा सीट्स आहेत 21, तर राज्यसभा सीट्स आहेत 10.
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20, पंजाब राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, भगवंत सिंग मान असं त्यांचं नाव आहे. पंजाबचे ते वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत. पंजाबची स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1966ला. राजधानी आहे चंदीगड. मुख्यमंत्री आहेत भगवंत सिंग मान, आपण आत्ताच पाहिलं. राज्यपाल आहेत गुलाबचंद कटारिया आणि पंजाबमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 13 तर राज्यसभेच्या जागा आहेत 7. ठीक आहे. पुढचं राज्य प्रश्न क्रमांक 21. प्रश्न क्रमांक 21, राजस्थान राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, भजनलाल शर्मा असं त्यांचं नाव आहे. राजस्थान राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री म्हणून ते कामकाज पाहत आहेत. राजस्थानची स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला. राजधानी आहे जयपूर. मुख्यमंत्री आहेत या ठिकाणी भजनलाल शर्मा. राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजस्थानमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 25 तर राज्यसभेच्या जागा आहेत 10. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रेमसिंग तमांग असं त्यांचं नाव आहे. सिक्कीम राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत. कोणत्या राज्याचे? सिक्कीम. स्थापना 16 मे 1975. राजधानी आहे गंगटोक. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग. राज्यपाल आहेत ओमप्रकाश माथुर आणि सिक्कीममध्ये लोकसभा तसेच राज्यसभेच्या प्रत्येकी एक एक या ठिकाणी सीट्स आहेत, जागा आहेत. ठीक आहे. पुढचं राज्य प्रश्न क्रमांक 23, तमिळनाडू. तमिळनाडू राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, MK Stalin हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर MK Stalin हे वर्तमानमधील तमिळनाडू राज्याचे कोण आहेत? मुख्यमंत्री आहेत. तमिळनाडू राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956. राजधानी आहे चेन्नई. मुख्यमंत्री आहेत MK Stalin. राज्यपाल आहेत RN रवी. तर तमिळनाडूमध्ये वर्तमानमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 39 तर राज्यसभेच्या जागा आहेत 18. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24, तेलंगणा या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रेवंत रेड्डी, RR. बरोबर. या ठिकाणी रेवंत रेड्डी हे वर्तमानमध्ये तेलंगणा राज्याचे या ठिकाणी मुख्यमंत्री पदावरती आहे. तेलंगणा राज्याची स्थापना 2 जून 2014ला झाली. राजधानी आहे हैदराबाद. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं रेवंत रेड्डी. राज्यपाल आहेत विष्णुदेव वर्मा. लोकसभेच्या जागा आहेत 17 तर राज्यसभेच्या जागा आहेत 7. पुढचा प्रश्न, पुढचं राज्य प्रश्न क्रमांक 25, त्रिपुरा या राज्याचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी, माणिक साहा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? माणिक साहा असं त्यांचं नाव आहे. त्रिपुरा राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत. कोणत्या राज्याचे? त्रिपुरा. स्थापना 21 जानेवारी 1972. राजधानी आगरतला. मुख्यमंत्री माणिक साहा. राज्यपाल एन इंद्रसेना रेड्डी. तर त्रिपुरामध्ये लोकसभेच्या जागा आहेत 2 तर या ठिकाणी राज्यसभेच्या जागा आहेत 1.
पुढचं राज्य, प्रश्न क्रमांक 26, उत्तराखंड राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी पुष्कर सिंग धामी असं त्यांचं नाव आहे. कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर उत्तराखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. स्थापना झाली 9 नोव्हेंबर 2000 साली. राजधानी आहे देहरादून गैरसेन. मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंग धामी आणि राज्यपाल आहेत जनरल गुरमीत सिंह. उत्तराखंडमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 5, तर राज्यसभेच्या जागा आहेत 3. ठीक आहे. पुढचं राज्य आपलं उत्तर प्रदेश राज्य. उत्तर प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर महाराज पर्याय क्रमांक बी योगी आदित्यनाथ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बरोबर. तर योगी आदित्यनाथ हे वर्तमानमध्ये उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत. उत्तर प्रदेशची स्थापना झाली 26 जानेवारी 1950ला. राजधानी आहे लखनौ. वर्तमानमध्ये मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. लोकसभेच्या जागा आहेत 80, तर राज्यसभेच्या जागा आहेत 31. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 28, पश्चिम बंगाल या राज्याचे वर्तमानमधील मुख्यमंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए ममता बॅनर्जी असं त्यांचं नाव आहे. सलग तिसऱ्या वेळेस ते या ठिकाणी मुख्यमंत्री बनलेले आहेत. राज्य आहे पश्चिम बंगाल. स्थापना झाली 15 ऑगस्ट 1947. राजधानी आहे कोलकाता. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिलं या ठिकाणी ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि पश्चिम बंगालमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 42, तर राज्यसभेच्या जागा आहेत 16. हे झालं टोटल 28 राज्यांबद्दल. आता या ठिकाणी भारतातील जेवढेही जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्याच्यावरती देखील चर्चा करणार आहोत. सोबत सोबत 2 केंद्रशासित प्रदेशावरती आपलं लक्ष असलं पाहिजे, जसं की दिल्ली. दिल्लीला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 1 नोव्हेंबर 1956ला. वर्तमानमधील मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता आणि लेफ्टनंट गव्हर्नर आहेत विनय कुमार सक्सेना. दिल्लीमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 7, तर राज्यसभेच्या जागा आहेत 3. अशाच प्रकारे जम्मू काश्मीर आणि लद्दाखला या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाचे पहिले मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला आणि लेफ्टनंट गव्हर्नर आहेत मनोज सिन्हा. जम्मू काश्मीरमध्ये लोकसभेच्या जागा आहेत 5, तर राज्यसभेच्या जागा आहेत 4. आता राहिलेले या ठिकाणी बाकीचे जे काही महत्त्वाचे या ठिकाणी जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत त्यांचे लेफ्टनंट गव्हर्नर कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. अंदमान आणि निकोबार बेटाचे आहेत या ठिकाणी DK Joshi, चंदीगडचे आहेत गुलाबचंद कटारिया, दादरा आणि नगर हवेली आणि दमन आणि दीवचे आहेत प्रफुल्ल पटेल. हेच या ठिकाणी लक्षद्वीपचे सुद्धा या ठिकाणी लेफ्टनंट गव्हर्नरपदी आहेत. त्यानंतर दिल्लीचे आपण आत्ताच पाहिलं लेफ्टनंट गव्हर्नरपदी विनय कुमार सक्सेना. त्यानंतर जम्मू काश्मीरचे आपण आत्ताच पाहिलं मनोज सिन्हा, लद्दाखचे आहेत कविंदर गुप्ता आणि पुदुचेरीचे आहेत के कैलासनाथन असं त्यांचं नाव आहे. या देखील गोष्टींची तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही प्रमुख 28 राज्य आहेत प्लस 8 केंद्रशासित प्रदेश आहेत, त्या सर्व गोष्टींचे त्या राज्यांचे मुख्यमंत्री, त्या राज्यांचे राज्यपाल, त्या राज्याची राजधानी, त्या राज्याची स्थापना, त्या राज्यामध्ये लोकसभा सीट्स किती आहेत आणि त्या राज्यामध्ये राज्यसभा सीट्स किती आहेत, या सगळ्या गोष्टींचं जे काही रिव्हिजन आहे ते एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे.
व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. आणि ही जी काय आपली 7.5ची सिरीज आहे याच्यामध्ये पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घ्यायचा याच्यासाठी अवश्य कमेंट करून जा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे. 7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा.
2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.